या मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणाच्या चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात आली होती. राज्य सरकार आणि महसूल विभागाकडून मुठे समिती सादर करण्यात आली होती आणि या गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी 3 समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. सहनोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीला 7 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. या समितीच्या अहवालामध्ये नेमकं काय आहे तो महत्त्वाचा प्रश्न आहे.
जमिनीला जंगम मालमत्ता समजणारं आपलं ऐतिहासिक जे पौराणिक पात्र आहे ते म्हणजे पवनपुत्र हनुमान. त्यानंतर तशी कामं करामत फक्त महाराष्ट्रातले अधिकारीच दाखवत आहेत असं नक्की म्हणता येईल. पण पवनपुत्र हनुमानाने एका चांगल्या हेतूने ते काम केलं होतं, परंतु हे जे प्रशासनातले बजरंग आहेत यांचा राम कोण आहे ते माहिती नाही, परंतु ते अशा प्रकारे जमिनींना सुद्धा जंगम मालमत्ता दाखवून जर व्यवहार करत असतील तर असे किती लोक महाराष्ट्रामध्ये काम करतायत आणि त्या प्रत्येकाचं गॉडफादर कोण आहे, राम कोण आहे याची आता शोध घ्यावी लागणार आहे.